नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला जे हरंगुळचे रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशनपासून फक्त एक 100 फूट अंतरावरती कमर्शियल प्लॉट विक्रीसाठी आहे. त्याच्यामध्ये तुम्ही छोटा मोठा लॉजिंग बोर्डिंगचा व्यवसाय म्हणा, या पॉईंटसाठी देखील खूप चांगला पॉईंट आहे. मेन रोडपासून अगदी जवळ आहे. 50 बाय 50 साईज आहे आणि रेटही अतिशय योग्य आहे, 2500 रुपये स्क्वेअर फूट. तर ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हा प्लॉट पाहता येईल. आणि <clears throat> असेच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा एक्झॅक्ट हरंगुळचे जे बस रेल्वे स्टेशन आहे, रेल्वे स्टेशनच्या अगदी समोरासमोर आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे हरंगुळ रेल्वे स्टेशनच्या अगदी समोरच्या बाजूला या ठिकाणी हा हायवे रोड बघू शकते. उदय सिरॅमिक्स नावाने बाजूला MIDCमध्ये प्रोजेक्ट आहे. अगदी त्याच्या अलीकडल्या बाजूला आपल्याकडे 50 बाय 50चा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकते, खूप सुंदर आहे. मेन रोडपासून फक्त 50 फूट अंतर, 100 फूट अंतरावरती आहे. 2500 रुपये स्क्वेअर फूट भाव आहे. या ठिकाणी समोर जे गाड्या वगैरे दिसत आहेत हा हरंगुळचं रेल्वे स्टेशन आहे. समोरच्या बाजूला बघू शकते, हे रेल्वे उभा आहे. या ठिकाणी मेन रोडपासून अगदी जवळ आहे. भविष्यामध्ये कमर्शियल पॉईंट आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन प्रॉपर्टी अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद.